सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. मी विभागीय अध्यक्ष अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा, यवतमाळ. वजन वाढणे एक समस्या या विषयावर मी आपल्याशी हितगुज करणार आहे. तर मैत्रिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. वजन वाढणे ही अनेकांची समस्या असते. आपल्याला आपल्या वाढत्या वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहारावर नियंत्रण ठेवायला हवे. काही जण सतत खात असतात, पण ओव्हर इटिंग हे वजन वाढण्याचे सर्वात मोठे कारण आहे. तेव्हा भूक लागल्यास तुम्ही असे पदार्थ खावेत ज्याने तुमची भूक तर भागेल, पण वजन मात्र वाढणार नाही. ज्यांना वारंवार खायची सवय आहे त्यांनी अल्कलाईन आहार घ्यावा. तो कितीही घेतला तरी त्याने वजन वाढत नाही. कोणते पदार्थ ग्रहण केल्याने तुमचे शरीर आरोग्यसंपन्न राहील व वजनसुद्धा नियंत्रणात राहील ते आपण पाहू. अल्कलाईन डाएटने आपल्या शरीरातील पी एच लेव्हल संतुलित राहते. अशा आहारात प्रामुख्याने फळांचा व हिरव्या भाज्यांचा समावेश करावा. काजू, बदाम, शेंगदाणे यांचा आहारात वापर करणे योग्य ठरेल. मांस, डेअरी प्रॉडक्ट्स, मिठाया, अल्कोहोल व डबाबंद पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. त्यामुळे वजन कमी होण्यास मदत मिळते. आपण जे अन्न ग्रहण करतो ते आपल्या शरीरात ॲसिडिटी वाढवते. त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी अल्कलाईन आहार महत्त्वाचा असतो. अल्कलाईन पाणी पिणे हा सुद्धा उपाय करू शकता, ज्याने तुमचे वजन कमी होईल. एक लिटर पाण्यात एका काकडीचे तुकडे व दोन लिंबाच्या फोडी टाकून ते पाणी रात्रभर तसेच ठेवावे. सकाळी उठल्यावर हेच पाणी प्यावे. या पाण्याने ॲसिडिटी तर कमी होईलच, पण तुमची डोकेदुखी व सांधेदुखीतून मुक्तता होईल. पानकोबी, ब्रोकोली, खिरा, काकडी हे आपल्या आहारात सतत घ्या. शिवाय संत्री, द्राक्षे, आंबे, अननस, लिंबू यातही अल्कलाईनचे प्रमाण जास्त असते, जे ॲसिडिटी कमी करण्यास मदत करते. तर मैत्रिणींनो, वरीलप्रमाणे आहार घेतल्यास नक्कीच वजन वाढणे या समस्येपासून आपल्याला सुटका मिळेल. करून बघा, नव्हे नक्कीच करा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.